नमस्कार मंडळी, allrounder कोकणच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. गणपतीचे दिवस तसे आता पार पडलेले आहेत. काल अनंत चतुर्दशी, काल दिवसभर पाऊस नव्हता, त्याच्यामुळे एक सुंदर पद्धतीने व्हिडिओसुद्धा करता आला आणि त्या उत्सवामध्ये सामीलसुद्धा होता आलं. एक मात्र गोष्ट ह्याच्यामध्ये राहून जाते, घरामध्ये पै पाहुणे येतात या उत्सवामध्ये आणि संपूर्ण वेळ त्याच्यात जात असल्यामुळे म्हणावं तसं शेतीकडे फारसं लक्ष देता येत नाही. पर्यायी आता आम्ही जी जी काय लागवड केलेली आहे त्यांची आता काय कंडिशन आहे, अधूनमधून फेरफटका मारला, परंतु जो आस्वाद पाहिजे घ्यायला तसा काय घेता येत नाही. तर आता म्हटलं आज पावसाने थोडीशी उसंत घेतली, आता जाऊया शेतावरती. चला आता आपण काय काय झालं आहे, काय आणता येईल काय ते आपण बघूया, कुठल्या स्टेजला काय आहे ते. वडीलसुद्धा आहे त्या ठिकाणी आणि आता आम्ही निघतोय लगेचच. मंडळी, नुकतंच आता आम्ही आलेलो आहोत शेतामध्ये. हे बघता सुरुवातीलाच आम्हाला जे दर्शन झालं ते बघा, खेकड्यांनी एका बाजूचा बांधाकडचा संपूर्ण भातच खाल्ला आहे, त्या टोकाचा सुद्धा भात केलेला आहे. अशी असणार ही शेती आमची. आणि बघा एका बाजूने तशी शेतामध्ये वाटच ठेवली होती. हा एक काडीचा संपूर्ण भात आहे, एक एक सिंगल सिंगल काडी लावली, त्याच्यामुळे लावणीमध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात आलं असेल काय आमचं आव्हान दिसत सुद्धा नव्हतं. तर आज मेथीला त्याला चांगली फूट आलेली आहे. आमच्या आईने केलेली ही रताळ्याची तागणे बघा कसं लावले होते, चांगल्या पद्धतीची वाढ होते तिथे. आता आपल्याला भात कापणीनंतर आपल्याला बघायला मिळतील, चांगली वाढ नक्कीच झाली असेल. संदेश दाखवते त्या ठिकाणी पडवळ आहेत आमच्या इथे, बघूया खाण्यासाठी. म्हणजे मार्केट बंद तशी बरेच तुम्ही आणालो, परंतु शेताच्या बांधावरती पिकवलेलं पडवळ म्हणजे खूपच छान आहे. काय रे, अरे वा, वा, चला पडवळ मिळालं. अजून आहेत काय बारीक बारीक? ही सुंदर जी शेतं दिसत आहेत ना, आमच्या घरच्यांनी 2-3 वेळेला येऊन आज शेतातला बार काढला आहे. मंडळी, बार म्हणजे हा इतका घाणेरडा प्रकार आहे ना, भात कापणीच्या वेळी त्यावेळेला बी फुटतो आणि मग अख्ख्या शेतामध्ये त्याचा त्रास होतो. पण वेळीच त्याला बाहेर काढणं गरजेचं असतं. अधूनमधून एखादी पात दिसते ती, पण ती काय सगळं एकाच वेळेस निघणार नाही, त्याला अधूनमधून हात पडायला लागतो. हा बघा मंडळी, परत पावसाळ्यामध्ये हा एक बांध कोसळला आमचा. हे होतच राहते दरवर्षी. मोठा एरिया आहे.
मग ते पाईपलाईनसुद्धा आमची तयार आहे. यावर्षी आम्ही नक्कीच दुबार पिकासाठी ट्राय करतोय. प्रत्येक शेतामध्ये एक मात्र दिसतंय मंडळी, तुम्ही बघत असाल, हे शेतकऱ्याला हे कायम नुकसान सहन करावं लागतंय. म्हणजे एक पाता म्हणा त्याची, शेताच्या जर चारी बाजूने जर असे खेकडे खात असतील ना, आम्ही प्रयत्न बराच केला. चला, निसर्गाच्या ह्याच्यात काही कदाचित ते लिहिलेले असेल की प्रत्येकाचा एक एक वाटा असतो म्हणतात ना, तसा तो खेकड्यांचा वाटा समजूया. हे बघा, खांड मस्त फुगवलेली आहे. हे असं का करतात माहिती आहे का? शेतामध्ये जे गवत वगैरे जे रुजायचा प्रयत्न करतो ना, मग तो रुजत नाही आणि त्याच्यामुळे शेत चांगलं क्लीन राहतं. मस्त वाटतं ह्या पाण्यामधून चालताना. हा जो रिकामा स्पॉट दिसतो याला मी टेरा म्हणतो. सातबाऱ्याच्या भाषेत बघायचं म्हटलं ना तर रापड एरिया जो असतो, म्हणजे लागवड योग्य नसणारा, तो आमच्या ह्याच्यामध्ये सुद्धा हा एरिया आहे. परंतु याचा आता वापर आम्ही खूपच सुंदर पद्धतीने करणार आहोत, थोड्या दिवसात तुम्हाला समजेल. फायनली मंडळी, आम्ही तयार केलेल्या मांडवाजवळ आलेलो आहोत. इथे सुद्धा पडवळ, भेंडी, गवती चहा, रताळे आहेत. आता बघूया काय काय कशी कंडिशन आहे ती. पाऊस प्रचंड असल्यामुळे भेंड्यांची फुलं धरत नव्हती, परंतु आता आता आम्हाला बघायला मिळतात. हे बघा मंडळी, भेंडी आता आलेली आहे, थोडीफार यायच्या मार्गावरती आहेत. प्रत्येक झाडाला भेंडी आहेत. तूर दिसते थोडीशी रोपं. नंतर आता बघा पुन्हा पडवळ इथे आलेला आहे आपला. पडवळाची वाढ व्यवस्थित व्हायची असेल तर त्याला मांडव घालावा लागतो. हा बघा इथे एक दुसरा एक पडवळ आलेला आहे. छोटी छोटी पडवळं बरीच लागली आहेत तशी. थोडंसं आता मी ती साफसफाई करतोय, कारण या ठिकाणी गवती चहा वगैरे सुद्धा आहे, तिला सुद्धा फुटवा चांगला आहे. ही अळूवडीची पानं आम्ही आता लावलेली आहेत हा मंडळी. ही बघा, ही जी लाईन आहे आमची अळूवड्याची आहे, असं आहे. चवळी वगैरे आहे त्याच्यामध्ये. हे असं का केलं आहे, इथे आमचं पाण्याचं कनेक्शन आहे, त्या ठिकाणी पाण्याचं कनेक्शन आहे, त्याच्यामुळे वर्षभर पाणी त्याला देता येईल. तर लागूनच विहीर आहे आमच्या इथे, सोलर पॅनल आहे, त्याच्यामुळे जमेल ते. संपूर्ण पावसामध्ये हा सोलर पॅनल असाच होता. याच्याच छायेखाली म्हणूया आपण, ज्या ज्या काही गोष्टी आम्हाला लागतात त्या आम्ही साठवून ठेवण्याचा प्रयत्न करत असतो इथे. इकडे असलेली विहीर आपण पाहताय, फुल तुडुंब भरून वाहते ही विहीर.
पुढच्या सीझनला पाणी पुरवणार आपल्याला, त्याच्यामुळे आपण पण तयारीत आहोत. आता आपण साधारणतः तळाजवळ आलेलो आहोत. तुम्हाला मी खेकडे दाखवतो, शेतामध्ये खेकडे बघा कसे ते बघा अजून. हा जरा वर्कस टाईप शेत होता, त्याच्यामुळे इथे ना वाढ चांगली होत नाही. जागा रिकामी सोडण्यापेक्षा आम्ही म्हटलं चला काहीतरी याची लागवड करून घेऊया. ते सुद्धा भात लावलेलं आहे आपण. यावेळी मंडळी एक प्रयोग आम्ही आता केला आहे, तुम्ही बघत असाल. शेताच्या बांधावरती आता आम्ही आंब्याची लागवड घेतली. हाय डेन्सिटीमध्ये आपण आंबा लागवड करत आहोत. आता इथे पाण्याची आता आमची चांगली व्यवस्था झाली, इतक्या वर्षी ती व्यवस्था होत नव्हती म्हणून आम्ही तो प्रयोग काय केला नव्हता. त्याच्यामुळे आता इथे सरळ एक ड्रीप टाकून देणार आणि त्याच्याद्वारे वर्षाच्या 12 महिन्याला पाणी मिळत राहील आणि वाढसुद्धा चांगल्या पद्धतीने होईल. अर्थातच हे काय आम्हाला झाडे मोठे होऊ द्यायचे नाहीत, एक साधारण 7-8 फुटावरती यांची वाढ आम्ही होऊ देणार आणि ती छाटणी करत राहणार. त्याच्यामुळे उत्पादनसुद्धा येणाऱ्या वेळेमध्ये चांगलं येईल अशी एक अपेक्षा आहे. या बांधावर तसेच या बांधावरती सुद्धा आपल्याला बघायला मिळते. भात शेतीचा मात्र गणित मंडळी खरोखर बिघडत आहे. बघा प्रत्येक ठिकाणी 10-20% क्षेत्र हे खेकड्यांनीच साम्राज्य त्यांचं उभं केलेलं दिसतंय. पद्धतीची ही आंब्याची लागवड बांधा बांधावरती होत. आता आपण तळाला आलेलो आहोत. हा मंडळी बांध 2 वर्षापूर्वी आम्ही घातला, प्रचंड मेहनत घ्यावी लागली. या ठिकाणी एक आंबा झालेला आहे, त्याची बड भरली होती आपण आणि आता सुंदर आंबा झालेला आहे. रस्त्यावरच्या गाड्या जर पाहिल्या तर रस्त्याला लागूनच असलेला प्लॉट, त्याच्यामुळे येणं जाणं आम्हाला सोपं ठरतं. मंडळी खरोखर निसर्गाच्या सान्निध्यात येत असताना तुमच्या चेहऱ्यावरचं दुःख हरवून जातं, जो ताण आलेला असतो तो सुद्धा निघून जातो. त्यासाठी एक हक्काचं कुठलं तरी असं ठिकाण पाहिजे, म्हणूनच आम्ही ही शेती करतो. आपण पाहत असाल काय का होईना परंतु स्वतः पिकवलेले जे काही कडधान्य म्हणा, जी भाजीपाला असतील ते आपल्या जेवणात आल्यामुळे त्या जेवणाला आणि जीवनाला चवसुद्धा वेगळी राहते. हाच या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न होता. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा व चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला.